Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता आपण पाहूया सोलापूर शहरातील ब्रेकिंग न्यूज. कट रचून डॉक्टर कुलकर्णीचे अपहरण आणि लूट करणारी टोळी अवघ्या चार दिवसात अटक करण्यात आलेली एलसीबी मधील सर्वोत्तम कामगिरी बजावली.
सायंकाळी साडेआठ वाजल्याच्या सुमारास डॉक्टर अनिल व्यंकटेश कुलकर्णी ज्यांचा स्वतःचा पेट्रोल पंप आहे आणि ते डॉक्टर म्हणून प्रॅक्टिससुद्धा करतात, ते आपल्या वेर्ना गाडीने त्यांच्या सोलापूरच्या घराकडे येत असताना त्यांना इनोवा गाडी आडवी लावून त्यांचं अपहरण केलं गेलं आणि त्यांना मोहोळ, पंढरपूर, टेंभुर्णी, बारामती, जेजुरी मार्गे पुणे शहर या ठिकाणी घेऊन जाण्यात आलं. तिथं त्यांना वारजे माळवाडी एरियामध्ये सोडलं गेलं. त्यांची गाडी ही मोहोळ बसस्टँडवरती पार्क करण्यात आली होती. त्यांना त्याची माहिती देण्यात आली आणि त्यांच्यासोबत जे असणारे पाच लाख सत्तर हजार रुपये प्लस त्यांच्या खिशात असणारे अठरा हजार रुपये असा पाच लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हा त्यांच्याकडून काढून घेण्यात आला. त्याच पद्धतीने हा पूर्ण जो ट्रॅव्हल वारजे माळवाडीपर्यंत केलेला आहे त्या ट्रॅव्हलिंगच्या दरम्यान त्यांच्याकडून एक कोटी रुपयांची सोडण्याच्या बदल्यात खंडणीसुद्धा मागण्यात आली आणि अशा पद्धतीचा अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर स्वतः स्ट्रेसमध्ये असलेल्या फिर्यादींनी तेवीस तारखेला सायंकाळी हा गुन्हा दाखल केला आणि मग तेवीसला रात्रीपासून पोलिसांनी सगळी चक्र फिरवली आणि आरोपितांचा शोध घ्यायला सुरुवात केली. अवघ्या पाच ते सहा दिवसांमध्ये आरोपींना आयडेंटिफाय करण्या आणि अटक करण्याची कारवाई सुरू झाली. या कारवाईमध्ये पी I Sarjerao Patil त्यांच्या मार्गदर्शनाखाली ए पी I Manjare आणि जी पूर्ण टीम आहे ज्यामध्ये अंमलदार नारायण गोलेकर, धनाजी गाडे, मोहन मनसावले, अक्षय दळवी आणि समीर शेख यांनी खूप महत्त्वपूर्ण भूमिका बजावलेली आहे. अशा वेळेला हे जे डॉक्टर आहेत त्यां त्यांनी स्ट्रेसमध्ये येऊन आपण पोलीसकडे गेलं पाहिजे की नाही हा विचार त्यांनी केला आणि स्ट्रेसमध्ये ते तीन दिवस आले नाही, त्यामुळे तीन दिवसानंतर आरोपी इथे खूप दूर निघून गेलेले असण्याची सुद्धा शक्यता होती, परंतु खूप स्किलफुली हा गुन्हा वर्कआउट झालेला आहे. या अनुषंगाने मी सर्व नागरिकांना हेच आवाहन करेन की अशा पद्धतीने कोणी आरोपित जर आपल्याला भीती दाखवत असतील की आपण पोलिसांकडे जाऊ नका, अपहरण किंवा लहान मुलांचं अपहरण, घरातल्या एखाद्या सदस्याचं अपहरण केलं जातं आणि पोलिसांना तुम्ही सांगायला जाऊ नका अन्यथा तुमच्या जीविताला धोका आहे अशी भीती दाखवली जाते, परंतु कायद्यापेक्षा कुणी कुणीच मोठा नाही आहे. त्यामुळे लवकरात लवकर अशा घटनांची माहिती पोलिसांपर्यंत द्यावी, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर अशा आरोपितांना जेरबंद करता येऊ शकेल. हे जे आरोपित आहेत, एक कोटी खंडणीची त्यांनी मागणी केलेली होती.
मॅडम, किती कोटीची किती कोटींची मागणी केली होती त्यांनी?
एकूण सात लोकांनी मिळून हा ऑफेन्स केलेला आहे, ज्यामध्ये एक स्थानिक, दोन स्थानिक सुद्धा सहभागी होते या गुन्ह्यामध्ये आणि प्रॉपर प्लॅन आउट करून, रेकी करून, संबंधित फिर्यादीच्या जाण्या येण्याचे मार्ग, वेळा, सवयी या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून त्यांनी हा ऑफेन्स प्लॅन केला आणि एक्झिक्यूट केला. यामधले चार जे आरोपी आहेत, तीन जे आरोपी आहेत त्यांच्यावरती पूर्वीचे गुन्हे आहेत, ज्यामध्ये तीनशे पंच्याण्णव, तीनशे ब्याण्णव सारखे गुन्हे आहेत, तीनशे दोन सारखे गुन्हे आहेत. तीनशे दोन सारख्या गुन्ह्यामध्ये सात वर्षाची शिक्षा भोगून दोन हजार एकोणीसमध्ये दोन आरोपी बाहेर पडले. परिचित असणारी व्यक्तीसुद्धा आपल्याला धोका देऊ शकते, ह्याचं हे केस खूप जिवंत उदाहरण आहे. त्यामुळे लोकांनी जास्तीत जास्त सतर्कता बाळगावी आणि दुर्दैवाने एखादी घटना घडली तर तात्काळ पोलिसांना ती कळवावी. ह्या गुन्ह्याचं डिटेक्शन खरोखर खूप चॅलेंजिंग होतं आणि एल सी बीच्या टीमने हे चॅलेंजिंग काम खूप स्किलफुली केलेलं आहे, त्याबद्दल मी संपूर्ण टीमचे खूप अभिनंदन करते. सन दोन हजार एकोणीसची पोलीस भरती आपल्याकडे प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्याचा पहिला टप्पा म्हणजे लेखी परीक्षा ही उद्या सोलापूर ग्रामीण चालक शिपाई भरती या पदासाठी होणार आहे. त्यामध्ये एकूण एक्केचाळीस जागा आहेत. एक्केचाळीस जागांसाठी सन दोन हजार एकोणीसमध्ये एकूण चार हजार सहाशे नऊ उमेदवारांनी अर्ज भरलेले आहेत. त्या सर्वांचे हॉल तिकीट्स गेल्या चार ते पाच दिवसांपासून आपल्या वेबसाईटवरती आणि एक्झामच्या वेबसाईटवरती अवेलेबल आहेत. बऱ्याच लोकांनी ते आता काढलेही असतील, ज्यांचे राहिले असतील त्यांनी तात्काळ आपले हॉल तिकीट्स काढायचे आहेत. उद्या सोलापूर शहरामध्ये तीन कॅम्पसेसमध्ये आपली ही एक्झाम कंडक्ट होणार आहे, ज्यामध्ये वालचंद कॉलेजचा कॅम्पस आहे, ज्यामध्ये तीन सब कॅम्पसेस आहेत. त्यानंतर इंदिरा गांधी महाविद्यालयाचा कॅम्पस आहे आणि तिसरा नवले कॉलेज किंवा सिंहगड कॉलेजचा कॅम्पस आहे, जिथं दोन सब कॅम्पसेस आहेत. सो असे तीन मुख्य कॅम्पस आणि त्याच्यामध्ये सगळे उपमोजले तर सहा कॅम्पसेसमध्ये ही एक्झाम आहे. प्रत्येक एक्झाम सेंटरवरती ब्लॉक नंबर आणि सिटिंग अरेंजमेंट, कोणत्या सीट नंबरपासून कोणत्या सीट नंबरपर्यंत कुणाची बैठक व्यवस्था कुठे आहे याची माहिती देण्यात आलेली आहे. पोलिसांच्या वतीने अत्यंत ट्रान्सपरंट वेने आणि पारदर्शी पद्धतीने, योग्य पद्धतीने ही परीक्षा व्हावी यासाठी सर्व अरेंजमेंट केलेली आहे. बंदोबस्त लावण्यात आलेला आहे, रिहर्सल घेण्यात आलेली आहे, C C T V cameras हे प्रत्येक रूममध्ये लावण्यात आलेले आहेत. त्याच पद्धतीने कोणत्याही पद्धतीची चिटिंग किंवा इन इम्पर्सोनेशन होऊ नये यासाठी सर्व उमेदवारांनी स्वतःसोबत येताना आपला फोटो आयडेंटिटी कार्ड घेऊन यायचं आहे. ते आधार कार्ड आणू शकतात, पासपोर्ट आणू शकतात, ड्रायव्हिंग लायसन्स आणू शकतात, एपिक कार्ड आणू शकतात. सो शासनाकडून प्रोव्हाइड केले जाणारे जे आयडेंटिटी कार्ड्स आहेत त्यापैकी कुठलंही एक फोटो आयडेंटिटी कार्ड प्लस हॉल तिकीट ते सोबत आणू शकतात. अशा वेळेला स्मार्ट वॉच किंवा मोबाईल फोन्स, कॅल्क्युलेटर या सगळ्यांचा वापर हा निषिद्ध आहे. असा वापर करत असताना किंवा एका व्यक्तीच्या जागेवर दुसरा व्यक्ती परीक्षा देतोय असं होताना आढळून आलं तर आपल्याला योग्य ती कायदेशीर कर कारवाई संबंधित व्यक्तीवरती करावी लागणार आहे आणि त्याचं फ्युचरसुद्धा खराब होणार आहे. त्यामुळे सर्व उमेदवारांना आमचं आव्हान आहे की त्यांनी पारदर्शी पद्धतीने आणि स्वकष्टावरती ही परीक्षा द्यावी. त्यांना सगळ्यांना आम्ही संपूर्ण सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या वतीने शुभेच्छा देतो.
कोणाच्या कोणाच्या देखरेखीखाली होणार आहे म्हणजे भरती सगळी?
भरतीचे भरती जी आहे ती स्वतः एस पी आणि ॲडिशनल एस पी यांच्या देखरेखीखाली होणार आहे. प्रत्येक कॅम्पससाठी एक उपविभागीय पोलीस अधिकारी, डी वाय एस पी दर्जाचे अधिकारी बंदोबस्त इन्चार्ज म्हणून नेमण्यात आलेले आहेत. ओव्हरऑल बंदोबस्त इन्चार्ज हे त्या सर्व सहा ठिकाणांचे ॲडिशनल एस पी आहेत आणि भरतीचे ओव्हरऑल इन्चार्ज स्वतः पोलीस अधीक्षक आहे. त्यामुळे आम्ही सर्व योग्य ती काळजी घेतलेली आहे. अनावश्यक गोष्टी सोबत कॅरी करू नये. मात्र हॉल तिकीट, काळा किंवा निळा बॉल पेन या गोष्टी सर्व.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.